मित्रांनो, चिकनची सगळ्यात सोपी रेसिपी खास तुमच्यासाठी. पहा तर मग चिकन चांगल्यापैकी धुवून घ्यायचं 2-3 वेळेस, एकदम साफ झालं पाहिजे असं. आणि त्याच्यासाठी आपल्या रेसिपीसाठी फक्त 2 वस्तू पाहिजे, फक्त थोडं हळद आणि थोडी मीठ, थोडं मीठ आणि थोडंसं पाणी. थोडंसं मीठ टाकायचं आणि थोडीशी हळद. आणि हे कालवून घ्यायचं. स्वतः मी बनवतो बरं का, तुम्ही पण एकदा बनवून पहा. घेऊन या चिकन, आपण बनवून खाऊ. नाही आवडल्यास पैसे परत. हे पहा, असं मिक्स करून घ्यायचं हळद आणि फक्त मीठ टाकून, आणि फक्त 2 मिनटं असंच ठेवायचं झाकून. 2 मिनटानंतर लगेच त्यात थोडंसं पाणी टाकायचं, एक पाऊण ग्लास. हे पहा, आता एवढं पाणी टाकलेलं आहे आपण. आणि गॅस पेटवायचा आणि पाणी असं ठेवायचं शिजायला आणि एकदा हलवून द्यायचं. असं हलवून द्यायचं आणि याच्यावरती झाकण ठेवून जोपर्यंत पाणी पूर्ण संपत नाही तोपर्यंत शिजवायचं याला. 10-15 मिनिटात शिजतं ते. पूर्ण पाणी आटलं पाहिजे, पण जळालं पण नाही पाहिजे. हे पण मित्रांनो, मी झाकण ठेवलेलं आहे. आता मध्ये मध्ये उचकून पाहायचं मित्रांनो, पाणी आहे का नाही. आणि 1-2 वेळेस असं परत मध्ये असं हलवून द्यायचं. अशी शिजू दे ना अजून लगेच. ते चिकनमध्ये पण पाणी असतं भरपूर, त्याच्यामुळं थोडंसं पाणी टाकावं लागतं. आणि आता भरपूर पाणी आहे अजून पूर्ण आटतपर्यंत.
आता त्यात गरम नाही व्हायला पाहिजे.
जर पाणी आटत नाही तर शिजू. थांब ना आता मित्रांनो, झाकण उचकून पाहू. अजून पण थोडं पाणी आहे. परत झाकण ठेवायचं आणि पाणी पूर्ण आटायची वाट पाहायची. पाणी पूर्ण आटल्यावरती थोडा असा चरचर आवाज येतो.
हे पण मित्रांनो थोडा थोडा आवाज यायला लागलेला आहे. हो, आता उचलून किती पाणी राहिलं, संपलं काय? संपलेलं आहे, थोडं पाणी राहिलेलं आहे. पहा, एकदम पाणी संपत आलं. थोडं गॅस कमी करून थोडं वेळ असं मिक्स करायचं आणि शेवटला राहिलं ते चिकनच्या चरबीचं तेल, हे पण थोडं हलवून एकदम कमी ठेवायचं. म्हणजे चिकनच्या चरबीचं तेल जर झालं असं तर ते एकच नंबर लागतं खायला. आणि जर चरबी नसेल, तेल नाही झालं असं, तर थोडं नंतर तेल टाकायचं याच्यावरती आणि असं थोडं हे करून घ्यायचं, हलवून घ्यायचं. येतो. हे पण मित्रांनो पाणी पूर्ण आटलंय. ए, हात नका लावू, गरम आहे अजून. पिल्लू एकदम आतुर झाली खायला, तिला खूप आवडतं असं चिकन. हे पण आता फक्त तेल तेल राहिलेलं आहे, पाणी पूर्ण आटून दिलं आहे, पूर्ण संपलं पाणी. आणि राहिलेलं आता इकडं चिकन एकदम सुक्का. देतो देतो देतो, लगेच देतो. आणि चिकन खाण्यासाठी पहा इकडं आमची पिल्लू <laughs> देतो. आणि आता आमच्या मयुरीसाठी स्पेशल काही पीस, आता तीच तुम्हाला सांगेल कसं झालं. हां हां, एक आमच्या मयुरीने घेतलेलं आहे, गरम गरम असून तरी थोडं गार करून घ्यायचं. हा पहा आता खाईल ती. हा खा, हा कच्चा वाव ना, वाव ना. हां हे पहा आता, पहा आमची मयुरी खात आहे. नका गरम आहे तुला म्हणलं होतं तरी पण खाते. वाव ना, वाव ना. हा एकदम भारी ना. पहा खाते ती, मी पण पाहतो टेस्ट करून. वाव, एकदम मस्त झाले ना मित्रांनो हे खायला. आणि आमचा व्हिडिओ कसा वाटला लाईक करा आणि शेअर करा. आणि आमचे व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद, आभारी आहे. Thank you, bye bye.